विश्वनाथ एरनाळे. आम्ही पूजा करत होतो. आमच्या सासूबाईचं बघून आम्ही केलो. आता आम्ही लेकावाला सुनावाला दिलो आता. हां.
शेतातली लक्ष्मी असते आणि तिला हे वटी म्हणून थंड वटी म्हणून सगळं फळं, तिला कानोल्याचं निवत, सजगुऱ्याची भाकरी, खिरीचं, हे सगळे तिचे ढवाळे असते. लक्ष्मीला ह्या महिन्यामध्ये ढवाळे लागतात म्हणून ते वटी भरायचं असते त्याच्यानं. आणि थंडी म्हणून आंबील, आंबट भात हे सगळं करून तिला नैवेद्य दाखवून चार माणसाला इथं जीव घालायचं असते आपल्या शेतामध्ये. लक्ष्मी त्याच्यामुळं आपल्या घरला शेतात येते.
ह्या सणाला कोणता सण म्हणून साजरी करते?
येळामुषा.
येळामुषा म्हणून दरवर्षी प्रमाणे करतो?
दरवर्षीप्रमाणे करतो.
म्हणजे तुम्ही हे शेत कुणाचा?
येरनाळे.
तुम्ही कोण त्यांचे?
मी सूनबाई.
सून म्हणजे तुमचे सासू ते केव्हापासून करते?
त्यांनी आता 1972च्या आधीपासून करते, पण आम्ही आता 2002 पासून आम्ही सुरुवात केली.
असं आहे का? म्हणजे सासूबरोबर तुम्ही दरवर्षी इथं साजरे
हजर असतो.